नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज नवोदयाचा पेपर झाला आहे आणि नवोदयाच्या पेपरमधलं मी तुम्हाला गणित जो भाग आहे तो उत्तर त्याची नेमकं काय अपेक्षित होती ते सांगणार आहेत, ते नीट समजून घ्या. फक्त स्पष्टीकरण सांगणार आहे कारण वेळ जास्त लागेल. फक्त तुम्हाला अपेक्षित उत्तर हवं जे आहे ते मी सांगणार आहे. <clears throat> हा जो आहे खंड दोन आहे अंकगणित परीक्षण. तर मित्रांनो, एक्केचाळीसवा जो प्रश्न आहे त्यामध्ये आपण पाहू शकता की अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर हे जे समीकरण दिलेलं आहे या समीकरणाचं उत्तर काय येईल, त्याचं उत्तर हे अपेक्षित आहे दोन नऊ छेदात वीस. ठीक आहे, आलं लक्षात. नंतर पुढचा जो प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न असा आहे की <clears throat> पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती आहे. तर पाच दोन वेळेस आलेत, त्याचं त्यानुसार उत्तर काढायचं. त्याचं उत्तर किती येणार आहेत, पाच लाख पन्नास पन्नास रुपये. ठीक आहे. पुढचा प्रश्न जो आहे त्रेचाळीसवा तो असा आहे का दुपारी तीन वाजून पाच मिनिटे ही वेळ अशा लिहिली जाते, अशी लिहिली जाते, तर कशी लिहिली जाते या पद्धतीने, याचं डी उत्तर अपेक्षित आहे. ठीक आहे. नंतर आहे पाचशे पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे किती, त्याचं उत्तर अपेक्षित बी आहे, तो म्हणजे पाच किलो पंचेचाळीस ग्रॅम. प्रश्न पंचेचाळीसवा तो प्रश्न असा आहे, जर एका माणसाने ताशी तीस किमी या गतीने प्रवास केला तर तो त्याच्या मुक्कामी दहा मिनिटे उशिरा पोहोचतो आणि जर त्याने ताशी बेचाळीस किमी या गतीने प्रवास केला तर तो दहा मिनिटे लवकर मुक्कामी पोहोचतो, तर त्याने प्रवास केलेले अंतर आहे किती असेल अंतर, तर अंतर त्याच्या पाहिजे पस्तीस किमी, म्हणजे बी उत्तर अपेक्षित आहे. नंतर प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे, तर या चार ऑप्शन आहे, यातलं चौथं उत्तर अपेक्षित आहे आपल्याला, शून्य ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. ठीक आहे. नंतर सत्तेचाळीसवा प्रश्न, दहा सेमी बाजू असलेल्या दोन घन चौरसाकृती ठोकळे एकत्र जोडले आहेत, त्यामुळे बनविलेल्या घनाकृतीचे घनफळ किती, तर उत्तर अपेक्षित तुम्हाला इथं आहे दोन हजार <clears throat> सेमीचा घन. ठीक आहे. प्रश्न अठ्ठेचाळीसवा, शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकांनी पुनरावृत्ती न करता बनवलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्येमधील आणि लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. ठीक आहे ना, तर यातलं अंतर किती असेल तर हा असेल सहा हजार सहाशे सॉरी सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न हे उत्तर अपेक्षित आहे. नंतर प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, एका खोक्यात पन्नास अंडी आहेत, त्यातलं तीन छेदात पंचवीस अंडी फुटली आणि उरल्यापैकी चार छेदात पाच अंडी विकली तर उरलेल्या अंकांची संख्या आहे, तर ती अंक अपेक्षित तुम्हाला आहे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे पन्नासवा, एक वस्तू पाचशेला विकली आणि तोटा झाला जर ही वस्तू सातशे रुपयाला विकली असती तर या तोट्यांच्या तिप्पट नफा दुकानदाराला झाला असता, तर त्या दुकानदाराची खरेदीची किंमत किती असेल? तर ती असेल पाचशे पन्नास रुपये. ठीक आहे. नंतर प्रश्न क्रमांक एक्केचाळीस एकावन्नवा, दर साल दर शेकडा आठ दराने सहा हजार सहाशे मुद्दलीचे सरळ व्याजाने चार वर्षात किती रुपये होतील? ठीक आहे ना. हा प्रश्न थोडासा विचारताना गोंधळ झालेला आहे. याचं उत्तर अपेक्षित तुम्हाला हा आहे पाच हजार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, ऐंशी किमी दूर ताशी या गतीने किमी दर ताशी या गतीने धावणाऱ्या आगगाडीने एका मालगाडीनंतर सहा तासांनी एक रेल्वे स्टेशन सोडले आणि चार तासांनी तिला मागे टाकले तर मालगाडीचा वेग किती आहे? तो आहे बत्तीस किमी दर ताशी. अपेक्षित उत्तर ए. नंतर एका फळ विक विक्याने रुपयाला दोन या दराने निंबे लिंबे खरेदी केली आणि ती तीन रुपयांना म्हणजे तीन ती तीन रुपयांना पाच या दराने विकली तर त्या तर त्याच्या नफ्याची टक्केवारी किती असेल? तर याची टक्केवारी किती अपेक्षित तुम्हाला? वीस. ठीक आहे. नंतर एकशे पन्नास टक्के म्हणजे किती? तर पहिलं उत्तर अपेक्षित आहे एक पॉईंट पाच. <clears throat> नंतर पंचावन्न प्रश्न आहे, ऋण एक या त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार येतो, तो किती येतो? धन एक. पहिलं उत्तर. तीन आणि पाच यांची गुणिते असलेल्या पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांची संख्यांची संख्या किती? तर सहा. उत्तर अपेक्षित आहे डी. ठीक आहे. एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आठ मी बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, तर त्या भूखंडाची लांबी किती आहे? तर बत्तीस. याचं उत्तर अपेक्षित बत्तीस आहे. पुढचा प्रश्न अठ्ठावन्नवा. नंतर बारा मी गुणिले दहा मीच्या सभागृहाला मळविण्यासाठी दहा सेमी गुणिले आठ सेमीच्या किती आकाराकार फरशी लागतील? उत्तर अपेक्षित आहे पंधरा हजार बी. <clears throat> नंतर एकोणसाठवा प्रश्न, खालचे सुलभीकरण केल्यानंतर उत्तर काय येईल? हे समीकरण सोडवायचं आणि याचं उत्तर अपेक्षित काय येईल? तर हे उत्तर येणे गरजेचं आहे, तो म्हणजे नऊ छेदात दोन, सी उत्तर. ठीक आहे. पुढचं उत्तर, <clears throat> खालील संख्यांपैकी कोणत्या संख्येला तीन, चार, पाच व सहा यांनी पूर्ण भागला पूर्णपणे भाग जातो? ठीक आहे ना. तर भाग जातो या सगळ्या संख्येला साठला. या प्रकारे याचे उत्तर अपेक्षित होते मित्रांनो. हा आपण फक्त गणिताचे पाहिलेले आहेत आजच्या नवोदयाच्या परीक्षेचे. पुढच्या भागामध्ये लगेच काही वेळातच मी तुम्हाला मराठी आणि राहिलेलं जे आहे बौद्धिक त्यावरचीच भाग पुढच्या भागात सांगणार आहे. ते चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला प्रश्नामध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर मी तुम्हाला स्पष्टीकरणात्मक सांगेल नक्कीच. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद.